भारतीय जनता पार्टीच्या जाहीर सभेला कार्यकर्त्यांचा आणि नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. सभेला माजी खासदार सुरेश वाघमारे, आमदार प्रतापदादा अडसड यांची प्रमुख उपस्थिती लाभली. सभेतून नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सौ स्वाती शैलेंद्र मेटे तसेच शहरातील सर्व 20 उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. पक्षाच्या विकासनिष्ठ भूमिकेवर विश्वास ठेवून चांदूर रेल्वे शहराला नव्या प्रगतीपथावर नेण्याची ग्वाही या मंचावरून देण्यात आली. नेत्यांच्या प्रेरणादायी भाषणांनी कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण झाला असून आगामी निवडणुकीसाठी उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या या जाहीर प्रचार सभेमध्ये उपस्थित आदरणीय आपले लाडके आमदार प्रतापदादा, आमचे ज्येष्ठ ज्यांनी स्वतःला पक्षात वाहून घेतलं असे धीरेंद्र भाऊ खेरडे, आदरणीय रवी भाऊ, आदरणीय बंडूभाऊ भुते, त्याचप्रमाणे आमचे वरिष्ठ कार्यकर्ते आदरणीय उत्तमरावजी, मोर्शीवरून आलेले आदरणीय श्रीकांतजी मांडवे, मंचावर उपस्थित नगराध्यक्ष पदाचे आपले उमेदवार आदरणीय स्वातीताई, मंचावर उपस्थित सर्व नगरसेवक या पदाचे उमेदवार, काही उमेदवार या समोरही आहे, मोठ्या संख्येने उपस्थित आमची मातृशक्ती आणि बंधू आणि भगिनींनो, आणि जनतेसाठी आपली बांधिलकी ठेवून कार्य करणारा समाजसेवक त्या प्रतापदादामधून मला पहिल्यांदा दिसतो आहे. मला सुद्धा याचा आनंद आहे. ही गोष्ट खरी आहे की विकासाच्या संदर्भात संपूर्ण देशभर आणि महाराष्ट्राभर आज रणधुमाळी सुरू असताना काही लोकांना आपल्या पक्षाच्या या सिस्टीमबद्दल जे नगरसेवक उमेदवार आपण निवडले, अध्यक्ष निवडले, आपल्यापेक्षा विरोधकांना त्याची चिंता जास्त होती. आणि म्हणून आमच्या ताई या ठिकाणी आहेत. डॉक्टर खंडारे यांच्या पत्नी आदरणीय आमच्या वहिनी मी फार बारकाईने प्रतापदादाचं भाषण ऐकत होतो किंवा त्यांना उमेदवारी झाली, त्यांना उमेदवारी झाल्यानंतर काही टेक्निकल अडचण आली आणि टेक्निकल अडचण डॉक्टर साहेबांनी स्वतः प्रतापदादाकडे आणि आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांकडे सांगितले की ही टेक्निकल अडचण आहे आणि ती टेक्निकल अडचण समजून घेऊन स्वाती ताईंना उमेदवारी द्यावी यासाठी पक्षाने तो निर्णय घेतला. मी या ठिकाणी आमच्या वहिनींचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की या नगरपालिकेला, चांदूर नगरपालिकेला पुन्हा जर समजा आपण फॉर्म भरला असता तर या काँग्रेसच्या लोकांनी तो फॉर्म रिजेक्ट करण्यासाठी कोर्टात गेले असते. आज देवळीची निवडणूक ही रद्द झाली आणि पुन्हा तिथल्या लोकांवर ती निवडणूक थोपवल्या गेली. मी आपलं मनापासून अभिनंदन करतो की आपण ही खरी गोष्ट दादाला सांगितली, जनतेच्या समोर आणली आणि या नगरपालिकेतल्या सर्व या गावातल्या नागरिकांवर हा भुर्दंड पुनश्च बसवला नाही आणि यांना त्या भानगडीत पाडलं नाही. एवढं मोठं मन राजकीय क्षेत्रात करणारी माणसं फक्त भारतीय जनता पक्षामध्ये मिळतात, हे या ठिकाणी ताईंनी दाखवून दिलेलं आहे. मी विचार करत होतो त्या सर्व गदारोळ सुरू असताना भारतीय जनता पक्ष हा आज जगामध्ये सर्वात मोठा पक्ष आहे, पक्षाचं संघटन आहे. दिल्ली पासून तर गल्लीपर्यंत आज आपली सत्ता आहे. मी कधी कधी विचार करतो की बा हे कसं शक्य होतं. बंधूंनो, या ठिकाणी बसलेले सर्व, उभे असलेले सर्व जे पदाधिकाऱ्यांनी गोष्ट लक्षात घेतली, भारतीय जनता पक्ष एवढा मोठा का झाला, एवढ्या दूरवरपर्यंत का गेले, याचं कारण असं आहे की भारतीय जनता पक्षात काम करणारे करोडो युवक, करोडो कार्यकर्ते हे कोणी MLA बनण्यासाठी, कोणी खासदार बनण्यासाठी, कोणी इथं नगरसेवक नगराध्यक्ष बनण्यासाठी काम करत नाही. या देशाच्या, राष्ट्राच्या हितासाठी आणि उत्थानासाठी काम करतात. आणि म्हणून आज हा पक्ष हा देशामध्ये एक नंबरचा पक्ष आहे, ज्याचं चित्र, जे वैभव आम्ही देशामध्ये पाहतो आहे, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आणि त्याचं उदाहरण आदरणीय वहिनींच्या या उदाहरणावरून लक्षात येतं. काय गरज आहे, कोण उभा आहे, कसं उभा आहे, काय आहे काय नाही, तुम्ही आपलं बघा ना, काय स्थिती आहे काँग्रेसची.
प्रताप दादा, चिंता करायची गरज नाही. मी आता 2 दिवसापासून फिरून राहिलेलो आहे. हे जे तिसरी कोणती आघाडी बिघाडी उभी आहे याच्याशी आपली टक्करच नाही आहे. आपली जी भानगड आहे ते काँग्रेस सोबतच आहे, पंजासोबत आहे. पंजा आपल्यापासून फार दूर आहे, काही काळजी करू नका, फार दूर आहे. काय स्थिती आहे विकासाच्या संदर्भात दादांनी ज्या गोष्टी सांगितल्या, विकासाच्या संदर्भात दादांनी गोष्टी सांगितल्या असताना 17 कोटीचे टेंडर हे ओपन झालेले आहे, या नगरपालिकेसाठी ओपन झालेले आहे. आणि ते 17 कोटीच्या टेंडरचं काम, ओपन झालेल्या टेंडरचं काम नगरपालिकेत निवडणूक संपल्यानंतर, रिझल्ट लागल्यानंतर लगेच 10 दिवसात सुरू होणार आहे. हे मी या ठिकाणी जबाबदारीने सांगतो बंधूंनो. जर मी या ठिकाणी सांगतोय, जबाबदारीने सांगतोय, आणि म्हणून हे काय सांगणार आहे, हे बाकीचे जे मंडळी काय सांगणार आहे, यांना आपल्याला फक्त कन्फ्यूज करण्याशिवाय, जनतेला कन्फ्यूज करण्याशिवाय दुसरं काही यांच्याजवळ शिल्लक नाही. काय स्थिती आहे आज? आम्ही जर पाहिलं, मी कधी कधी विचार करतो या डेव्हलपमेंटच्या संदर्भात. मी गेल्या 25-30 वर्षापासून चांदूरला येत आहे. वर्धेवरून निघालं तर 2.5 तास 3 तास लागत होते. 10 वर्षाच्या पूर्वीचा जर तुम्ही 10 वर्षाच्या पूर्वीचा स्थिती पाहिली, वर्धेवरून यायला मला 2.5 ते 3 तास लागत होते. आज अशी अवस्था आहे की धीरेंद्र भाऊ खेरडे म्हणतात, सुरेश भाऊ जमन का आज याचं, इतके वाजता सभा आहे. मी म्हणतो धीरेंद्र भाऊ काही हरकत नाही, आले शहरात 1 तासात चांदूर, वर्धेवरून 1 तासात चांदूर. बंधूंनो, हा विकास मोदीजींच्या नेतृत्वात झालेला विकास आहे, हा विकास देवेंद्रजींच्या नेतृत्वात झालेला विकास आहे. काँग्रेसचे 70 वर्ष गेले, हा साधा पूल बनू शकला नाही, रेल्वेचा ब्रिज किती वर्षात हा ब्रिज बनला का नाही हा काँग्रेसच्या राजवटीत होऊ शकला? रस्ते, एवढा विकास. आता नळ पाणी पुरवठ्याच्या संदर्भाची चर्चा सुरू होती की पुढच्या काही दिवसामध्ये प्रत्येक घरी नळ येणार आहे. हे का काँग्रेसच्या राजवटी असती तर आलं असतं का? 70 वर्ष करू शकले नाही. हे फक्त आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, हे फक्त आपल्या चांदूरमध्येच नाही तर देशभर, संपूर्ण देशामध्ये, शहरांमध्ये, ग्रामीण भागामध्ये एकही घर हे पाण्यापासून वंचित नाही. हा निर्णय नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींनी घेतलेला आहे आणि त्याचं आपल्याला वर्षभराच्या आत प्रत्येक घरापर्यंत नळ पोचणार आहे. हे कोणामुळे झालं? काँग्रेसमुळे झालं का? काँग्रेसमुळे नाही झालं, हे आपल्या भारतीय जनता आहे, त्याच्यामुळे आपल्याला पाहायला मिळते आहे. बंधूंनो, चांगलं गार्डन झालं पाहिजे, चांगले लाईट असले पाहिजे, नाल्या स्वच्छता असली पाहिजे, रस्ते असले पाहिजे. याच्या आधी याच पूर्वी या ठिकाणी मला बरेच कार्यकर्ते दिसून राहिले, जुने सुद्धा लोक दिसत आहे. मी याच गावाच्या नवीन एरियामध्ये फिरत असताना आताही जर कुठून गेलो तर असं वाटतं इथे कॉन्क्रीट रोड झाला, इथे कॉन्क्रीट रोड झाला. मी 5-7 वर्षाच्या आधी कधी पाहिलं नाही. हा चमत्कार नाही आहे, हा चमत्कार नाही, हा विकास आहे. आणि हा विकास फक्त आपल्या सत्तेत आल्यामुळे झाला. हा सत्तेत जर आलो नसतो तर हा विकास झाला नसता. आणि म्हणून मी आपल्याला आग्रहाची विनंती करायला या ठिकाणी आलेलो आहे. दिल्लीमध्ये आपली सत्ता आहे, महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता आहे, आपले पालकमंत्री आहे, आपले आमदार आहे. आणि म्हणून ही विकासाची गंगा निरंतर आणि सतत राहण्यास या चांदूरची नगर सुद्धा भारतीय जनता पार्टीची असली पाहिजे, हा संकल्प घेऊन आपल्याला या ठिकाणावरून जावं लागणार आहे बंधू.